नमस्कार, मी रमा जोशी. मी ॲक्टर आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरपासून मी नाटकात कामं करत होते. म्हणजे माझं पदार्पण म्हटलं तर एका प्रतिमा कुलकर्णीच्या सिरियलमधूनच झाली. ह्याच्याचबरोबर मग पिक्चर्ससुद्धा मला मिळाले. नोकरी मी सोडल्यानंतर दोन हजार एकमध्ये व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. मी पेंटिंग्स करायला लागले. ऑइल पेंट वगैरे मी कधी केलं नव्हतं, तर ते मी शिकले, क्लासला जाऊन शिकले आणि ते मला भयंकर आवडायला लागलं. त्यांना मध्ये मध्ये आम्ही ट्रेकिंगला कायम गेलो. हिमालयामध्ये आम्ही जास्त गेलो. लेहमध्ये मी सायकलिंग केलं. म्हणजे वयाच्या पन्नासाव्या वर्षी मी त्याची प्रॅक्टिस, म्हणजे ऑगस्टमध्ये आमची ते ते होतं, तर मी जानेवारी ते ऑगस्टपर्यंत त्याची प्रॅक्टिस मुंबईमध्ये केली. मला आवर्जून सगळ्या महिलांना सांगावंसं वाटतं, तरुण सगळ्या वयाच्या, की तुम्हाला ज्यावेळी जसं जमेल तसं तुमची हॉबी तुम्ही जोपासा. ज्या गोष्टी तुम्हाला मनापासून कराव्याशा वाटतात त्या जरूर करा. त्याला वयाची अट कधीच नसते आणि येणारा काळ हा बायकांसाठी खूप महत्त्वाचा आहे असं सगळेजण सांगतात. त्याच्यामुळे पाहिजे अगदी मनापासून सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला शिका.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.